नमस्कार, मी कोमल, the झकास रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तीन किलोच्या प्रमाणात शेव लाडू. त्यासाठी हे हरभरा डाळीचं म्हणजेच बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे स्वच्छ असं. ते आपण आता एका मोठ्या टोपामध्ये घेऊया. त्यामध्ये अगदी दोन चिमूट मीठ टाकायचं. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही फूड कलरसुद्धा टाकू शकता, त्यामुळे एकदम लाडूला एकदम सुरेख असा कलर येतो. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत आपण पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं म्हणजे वे शेव पण आपली छान होते. हे पीठ मळण्यासाठी मला आपण जे पाणी पिण्यासाठी ग्लास वापरतो ना, ते पाच ते साडेपाच ग्लास पाणी लागलेलं आहे. सर्व पीठ असं मळून घ्यायचं. या ग्लासने मला पाच ते साडेपाच ग्लास पाणी लागलेलं आहे. त्यानंतर हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे एक तासभर भिजत ठेवूया. इकडे मी तेल गरम करत ठेवलेलं. एक तासानंतर आता शेव तळून घेऊया. मीडियम चकली मीडियम साईजच्याच चकलीने आपण शेव पाडायची, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. असे बुडबुडे कमी झाले की शेव पलटी करून घ्यायची. जास्त करपवायची नाही शेव, हलक्याच रंगावर भाजून घ्यायची. एक साईडला अशी तळून घ्यायची, दुसरी बाजू पण अशी तळून घ्यायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित शेव तळली की लगेच काढून घ्यायची. आता आपण शेव काढून घेऊया. ही अशी सोनेरी रंगावर व्यवस्थित अशी शेव तळलेली आहे. आता आपण ही शेव काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सर्व शेव तळून घेतली. आता आपण पाक तयार करूया. त्यासाठी या ग्लासने मी पाच ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि दीड किलो बेसन पीठ आहे, त्यासाठी मी सव्वा किलो साखर वापरलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही दीड किलोला दीड किलो साखर घेऊ शकता. त्यानंतर आता आपण ही सर्व शेव अशी चुरून घेऊया. तुम्हाला जर हाताने वेळ जात असेल असं वाटत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा कमी जास्त कमी जास्त करत करत अशी ओबडधोबड शेव बारीक करून घेऊ शकता. मस्त अशी शेव मी बारीक करून घेतलेली आहे पहा.
हे पहा, अशी शेव बारीक करून घ्यायची आणि या शेववर आपण आता एक वाटी मनुके टाकूया. मनुके पाकात टाकायचे नाहीत, शेवेबरोबरच टाकायचे. त्यानंतर पंधरा ते वीस वेलची मी साखरेबरोबर अशा बारीक करून घेतलेल्या आहेत, त्याही या शेववरच टाकायच्या. त्यानंतर इकडे पाक तयार होतोय, पाक चेक करूया आपण. असं पाणी घ्यायचं डिशमध्ये आणि त्यामध्ये असा थोडा पाक टाकून पाहायचा. खाली अशी गोळी तयार झाली की पाक तयार आहे समजावं. हे पहा, हा पाक तयार झालेला आहे. आता आपण हा पाक खाली उतरवून घ्यायचा, गॅसवर ठेवायचा नाही. असा खाली उतरवून घ्यायचा आणि त्यामध्ये जी आपण शेव बारीक केलेली आहे ना ती सर्व पटापट मिक्स करायची, वेळ घालवायचा नाही. हे काम जरा फास्ट करायचं. सर्व शेव अशी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि गरम गरमच लाडू वळून घ्यायचे. हे तीन किलोचं अचूक प्रमाण आहे. यामध्ये माझे एकशे वीस लाडू तयार झालेले आहेत. सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, किती छान असा कलर आलेला आहे. सर्व असं मिक्स करायचं आणि पटापट लाडू वळून घ्यायचे. दोन तीन जणींनी मिळून पटापट लाडू हे बांधायचे, म्हणजे थंड होत नाही. थंड झाल्यावर कोरडं पडतं, शेव कोरडी पडते आणि मग व्यवस्थित लाडू वळता येत नाहीत. त्यासाठी गरम गरमच पटापट लाडू वळून घ्यायचे दोघी तिघींनी मिळून. हे असे लाडू एकदम एकदम जिभेवर विरघळणारे लाडू तयार आहेत.
एकदम मऊसूद आणि.
पहा, मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. एकदम अचूक प्रमाण आहे हे. पाक कमी जास्तही झालेला नाही, व्यवस्थित पाक झालेला आहे. हे पहा, माझे एकशे वीस लाडू तयार झालेले आहेत आणि आतून पण पहा किती मऊसूद झालेले आहेत. तुम्ही या दिवाळीला ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.